नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहत आहात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. महाराष्ट्रात अलर्ट, देवेंद्र फडणवीसांनी बोलावली तातडीची सुरक्षा बैठक. पर्यटन स्थळांची, आध्यात्मिक स्थळांची सुरक्षा वाढवली. पाकिस्तानने मर्यादेत राहावे हा नवा भारत, एकनाथ शिंदे यांचा इशारा. म्हणाले, कोणत्याही चिथावणीची मोठी किंमत मोजावी लागेल. शरद पवार साहेबांनी आम्हाला कुठल्याही सूचना दिल्या नाहीत, काम होण्यासाठी सत्तेत गेले पाहिजे असे काही आमदारांचे मत. रोहित पवार. मंत्री पंकजा मुंडे यांचा नाशिक दौरा रद्द, सुरक्षेच्या कारणास्तव हेलिकॉप्टर उड्डाणास परवानगी नाकारली. आणि पाक विरोधात लढताना मुंबईचा जवान शहीद, मुरली नाईक यांना उरीमध्ये लढताना आले वीरमरण, अवघ्या महाराष्ट्रावर शोककळा. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. बीड नगर परिषदेच्या नाकर्तेपणामुळे बीड शहरातील नागरिकांना पिण्याच्या पाण्यासाठी स्वतःच्या खिशाला कात्री लावून पाणी विकत घेण्याची वेळ आली आहे. तर शहरातील नागरिक हे पाणी आणण्यासाठी डोक्यावर हंडे घेऊन पाण्याच्या शोधात फिरत असल्याचे चित्र देखील बीड शहरात पाहण्यास मिळत आहे. त्याचबरोबर खाजगी टँकरवाल्यांचा धंदा मात्र तेजीत आला असून नागरिकांना पाण्यासाठी अव्वाच्या सव्वा भावात खाजगी टँकर विकत घेण्याशिवाय पर्यायच शिल्लक राहिलेला नाही. माजलगाव बॅकवॉटर व बिंदुसरा धरणात मुबलक पाणीसाठा असूनही बीड शहरातील नागरिकांना पिण्याच्या पाण्यासाठी मात्र वनवन भटकंती करावी लागत आहे. तरी देखील त्यांना पिण्यासाठी पाणीच मिळत नाही. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शेख निजाम, लोकपत्रकार भागवत तावरे आणि युवा नेते बळीराम गवते यांच्या नेतृत्वाखाली आज बीड नगरपालिकेवर हंडा मोर्चा काढण्यात आला. विविध घोषवाक्यांचे फलक नागरिकांच्या हातात देण्यात आले होते. आज हातात हंडा आहे, उद्या दांडा असेल अशा प्रकारच्या घोषणा देखील यावेळी आंदोलक देत होते. या मोर्चामध्ये महिला आणि नागरिक तसेच सर्वपक्षीय नेते व कार्यकर्ते मोठ्या संख्येने हातात हंडे घेऊन सहभागी झाले होते. भरधाव वेगात निघालेल्या ट्रॅव्हल्सने एका कारला जोराची धडक दिल्याने झालेल्या अपघातात कारमधील पितापुत्र ठार झाल्याची घटना काल मध्यरात्री दरम्यान पाटोदा शहराजवळ घडली. पुणे येथून कामानिमित्त एका स्विफ्ट कारने केज येथील रहिवासी अल्ताफ अशफाक शेख वय बेचाळीस वर्षे आणि त्यांचा मुलगा अल्तमश अल्ताफ शेख वय पंधरा वर्षे हे दोघेजण केजकडे येत होते. रात्री बारा ते एकच्या दरम्यान त्यांच्या स्विफ्ट कारला ट्रॅव्हल्स क्रमांक एम एच सव्वीस सी एच झिरो तीन तीसने जोराची धडक दिली. त्यामुळे भीषण अपघात झाला. या अपघातामध्ये अल्ताफ शेख व त्यांचा मुलगा अल्तमश शेख हे दोघेही गंभीररित्या जखमी होऊन ठार झाले. घटनेची माहिती मिळताच पाटोदा पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत पोलीस उपनिरीक्षक भडके व बीट अंमलदार सचिन तांदळे यांनी पंचनामा केला. मृतदेहाचे पाटोदा ग्रामीण रुग्णालयामध्ये शवविच्छेदन करण्यात आले. या प्रकरणी ट्रॅव्हल्स चालक विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पिता पुत्राच्या मृत्यूमुळे सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे.
पाकिस्तान पुरस्कृत दहशतवाद्यांनी पहलगाम येथे दिनांक बावीस चार दोन हजार पंचवीस रोजी केलेल्या भ्याड हल्ल्याचा भारताने निषेध केला असून पाकिस्तानमधील नागरी वस्तींची सुरक्षितता अबाधित ठेवून ऑपरेशन सिंदूर राबविले आहे. त्यामध्ये दहशतवादी तळ उद्ध्वस्त केले आहेत. त्यामुळे पाकिस्तान सीमावर्ती भागात हल्ले करत आहे. भारताकडून त्यांचे सर्व हल्ले सक्षमपणे हाणून पाडण्यात यश येत आहे. तरीसुद्धा पाकिस्तानकडून भारतामध्ये काही अफवा पसरवून गोंधळाचे वातावरण निर्माण करण्यासाठी सोशल मीडिया हॅक करून खोट्या अफवा पसरविण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्याच अनुषंगाने सर्व नागरिकांना बीड_पोलीस दलातर्फे अत्यंत महत्त्वाची असे दहा आवाहने करण्यात आले आहेत. पाहुयात बीड पोलिसांनी नेमके कोणते कोणते आवाहने केली आहेत. एक, भारत एक संघ आहे. सर्वांना भारत एक संघ असल्याची प्रचिती दाखवण्यासाठी एकजुटीने आपले देशाप्रतीचे कर्तव्याचे पालन करावे. दोन, अफवांवर विश्वास ठेवू नका. कोणतीही माहिती केवळ अधिकृत शासकीय स्रोतांकडूनच स्वीकारा. नंबर तीन, सोशल मीडियावर चुकीच्या माहितीचा प्रसार करू नका. अफवा पसरविणे कायद्याने दंडनीय आहे. नंबर चार, सोशल मीडियाचा वापर करताना अनोळखी संशयास्पद लिंकवर क्लिक करू नये. नंबर पाच, सोशल मीडियाची काळजीपूर्वक हाताळणी करावी. नंबर सहा, लष्करी निमलष्करी दलाच्या हालचालीबाबत काहीही प्रत्यक्ष अप्रत्यक्ष सोशल मीडियावर व इतर माहिती प्रसारित करू नये. नंबर सात, स्थानिक प्रशासनाच्या सूचनेचे पालन करावे. शाळा, कार्यालये, वाहतूक याबाबत बदल झाल्यास प्रशासन माहिती देईल. आठ, कोणतीही संशयास्पद हालचाल दिसल्यास पोलीस किंवा प्रशासनाशी त्वरित संपर्क साधावा. नऊ, नागरिकांनी जातीय सलोखा राखण्यासाठी सर्व स्तरावर प्रयत्न करावेत. कोणतीही जातीय किंवा धार्मिक तेढ निर्माण होईल असे कृत्य करू नये. नंबर दहा, भारत एक मजबूत आणि सजग देश आहे. नागरिकांनी शांतता राखावी, संयम बाळगावा आणि देशाच्या सुरक्षिततेसाठी जागरूक राहावे. आणि नंबर अकरा, बीड जिल्हा पोलीस नियंत्रण कक्ष येथे झिरो चोवीस बेचाळीस बावीस तेवीस तेहतीस या लँडलाईन फोन क्रमांकावर संपर्क साधावा. पत्नीचे विवाहबाह्य संबंध असल्याने तिला वारंवार समजावून सांगूनही तिच्या वर्तनात कसलीच सुधारणा न झाल्याने राहत्या घरीच गळफास घेऊन पतीने जीवन संपवल्याची दुर्दैवी घटना दिनांक एकोणतीस एप्रिल रोजी घडली होती. आत्महत्येस कारणीभूत ठरलेल्या पत्नीसह प्रियकरावर देखील आष्टी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आष्टी तालुक्यातील कासारी येथील गणेश बारीकनाथ शेंडगे वय अडोतीस वर्षे यांच्या पत्नीचे गावापासून जवळच असलेल्या केळसांगवी येथील एका व्यक्तीसोबत दोन वर्षांपासून प्रेमसंबंध जुळले होते. याची कुणकुण पतीला लागल्याने त्याने तिला समजावून देखील सांगितले, तरी देखील तिच्या वर्तनात कसलीच सुधारणा न झाल्याने तिच्या या विवाहबाह्य संबंधाला कंटाळून दिनांक एकोणतीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सकाळच्या दरम्यान गणेश बारीकनाथ शेंडगे वय अडोतीस वर्षे यांनी आपल्या राहत्या घरीच गळफास घेऊन आत्महत्या केल्याची दुर्दैवी घटना घडली होती. दिनांक चार मे रोजी मयताचा भाऊ दशरथ बारीकनाथ शेंडगे यांच्या फिर्यादीवरून गणेशची पत्नी ऋतुजा गणेश शेंडगे तसेच तिचा प्रियकर अक्षय महादेव पडोळे राहणार केळसांगवी तालुका आष्टी याच्यावर आष्टी पोलीस ठाण्यात आत्महत्येस कारणीभूत ठरल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक नामदेव धनवडे हे करीत आहेत. परभणी शहरातील क्रीडा संकुल परिसरातील जलतरणिका येथे पोहत असताना आज शुक्रवार दिनांक नऊ पाच दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता एका पंचावन्न वर्षीय इसमाचा पाण्यात बुडून मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली. परभणी शहरातील मदिना पाटी येथील रहिवासी अस्लम खान रज्जाक खान वय पंचावन्न वर्षे हे आज शुक्रवार सकाळी जिम मॉर्निंग वॉक करून आपल्या मित्रांसोबत पोहण्यासाठी जलतरणिकेत आले. या ठिकाणी ते पोहू लागले. काही वेळानंतर अस्लम खान हे कुठेच दिसत नसल्याचे त्यांच्या मित्रांच्या निदर्शनास आले. ते पाण्यात बुडाले असल्याचा संशय आल्यामुळे मित्रांनी येथील कर्मचाऱ्यांना याबाबत माहिती दिली व शोधाशोध सुरू केली. त्यानंतर जवळपास अडीच ते तीन तास शोधल्यानंतर त्यांचा मृतदेह पाण्याबाहेर काढण्यात यश आले. त्यानंतर मृतदेह जिल्हा सामान्य रुग्णालयात शवविच्छेदनासाठी पाठवून देण्यात आला. घटनास्थळी नवा मोंढा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक वाघमारे व मनपाचे अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. दरम्यान अस्लम खान हे मागील दीड महिन्यापासून जलतरणिकेत दररोज पोहण्यासाठी येत होते. आज पाण्याचा अंदाज न आल्यामुळे ते जास्त खोल पाण्यात गेले व पाण्यात बुडून त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला अशी चर्चा चालू आहे. युवा दर्पण लाईव्हसाठी सुरेश नायकवाडे, परभणी. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.